आज नंदुरबार शहरामध्ये अनेक वास्तू गावित साहेबांनी मागच्या काळामध्ये मंजूर करून दिल्या. छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर आहे, ते छत्रपती शिवाजी नाट्य मंदिराला गावित साहेबांनी आदिवासी विकास मंत्री असताना 7 कोटीचा निधी दिला आणि त्यामुळे एक सुंदर असं शिवाजी नाट्य मंदिर या ठिकाणी तयार झालं. गावित साहेबांनी निधी दिल्यामुळे त्या नाट्य मंदिराचं नाव छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर झालं. जर हे चंद्रकांत रघुवंशींनी मंजूर केलं असतं तर कुठल्या तरी त्यांच्या परिवारच्या रघुवंशींच्या नावाने ते नाट्य मंदिर झालं असतं, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं नसतं. यांनी नवीनच धंदा चालू केलाय आता. पैसा नगरपालिकेचा, वास्तू नगरपालिकेची आणि त्याच्यावर त्यांच्या परिवाराच्या सदस्यांचं किंवा स्वतःचं नाव असं लिहितात जसं काही स्वतःच्या खिशातूनच पैसे टाकले होते बांधायला. आता छत्रपती नाट्य मंदिरचा विषय आला म्हणून आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी माहितीसाठी सांगते. छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर, CB garden, Indira मंगल कार्यालय हे सर्व जे वास्तू आहे हे सर्व नगरपालिकेचे आहे आणि नगरपालिकेच्या या वास्तू या यांनी भाडे तत्वावर चालवायला यांच्याच जवळच्या लोकांच्या संस्थेंना दिलेले आहे. आता आपण सगळेजण कधी ना कधी नाट्य मंदिरमध्ये एखादा कार्यक्रम असतो, मंगल कार्यालय, इंदिरा मंगल कार्यालय, तिथे कार्यक्रम असतो. या सर्व वेगवेगळ्या कार्यक्रमांना आपण जातो किंवा आपण स्वतःही घेतो. त्यावेळेला आपल्याला लक्षात आलं असेल की आपल्याकडून हे किती मोठी रक्कम ही भरून घेतात. आता जर तुम्हाला मी या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगते की या ज्या भाडे तत्वावर ज्या संस्था हे चालवताय, या संस्थेंनी या मागच्या 7 ते 8 वर्षामध्ये जवळजवळ 40 कोटीच्या वर प्रॉफिट या संस्थेंना मिळाला. कोणाला? जे यांचे भाड्याने ज्याने चालवायला घेतलं होतं त्याला. आणि नगरपालिकेला किती प्रॉफिट आला? करोडमध्ये नाहीये, लाखामध्ये आहे. आणि हे पण आता ऑडिट झालं तेव्हा हे सगळं समोर आलं. तुम्हाला मधल्या काळामध्ये आपल्या जानेवारी महिन्यात आपलं नाट्य मंदिर जे आहे त्याला सील केलं होतं. इथे आपले जे प्रांत साहेब होते त्यांनी ते सील केलं होतं. तुम्हाला आठवत असेल, मोठमोठ्या बातम्या त्या टायमाला पेपरमध्ये आलेल्या. हे कोणामुळे हे झालं? 40 लाख रुपये यांनी थकबाकी कोणाची? या वास्तूची नगरपालिकेकडे, आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्याला सील ठोकून दिलं. आता मला सांगा, जर या करोडो रुपयाच्या ज्या वास्तू किंवा करोडो रुपये जर त्यांच्या खाजगी संस्थेला भेटत आहे तर नगरपालिकेला का तो पैसा जात नाहीये? या संस्था फक्त यांनी यांच्या खाजगी पैसे कमवण्यासाठी त्यांच्या जवळच्या लोकांच्या नावाने भाडे तत्वावर चालवायला दिले. याचा एकही रुपयाचा फायदा नंदुरबार नगरपालिकेला हे देत नाही. अशा प्रकारे नंदुरबारकरांची मोठ्या प्रमाणावर लूट हे लोक या ठिकाणी करून राहिले. आपल्या